आषाढ महिना आणि पावसाळा सुरू झाला की सर्व मराठी घरांमध्ये हमखास बनवला जाणारा पदार्थ म्हणजे गुळाच्या गोड कापण्या. या अत्यंत खुसखुशीत व्हाव्या, अजिबात चिवट होऊ नयेत, नरम पडू नयेत, मऊ पडू नयेत किंवा फार कडक होऊ नये यासाठी खूप सगळ्या टिप्ससहित मी हा व्हिडिओ दिलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथम आपण इथे दोन कप इतका आटा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा कप इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. एक चमचा सुंठ, एक चमचा बडीशोप प्रथम आपण गरम करून मग त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे. चिमूटभर यामध्ये मीठ घालावं. यामध्ये दोन पळी इतकं तेल कडकडीत गरम करून घालावं. तुमच्याकडे जर अशी पळी नसेल तर पोह्याचे चार ते पाच चमचे इतके तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. कडकडीत तेल मिश्रणामध्ये घालावं म्हणजे कापण्या अजिबात वातड होत नाही. चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यावे. मिश्रण बाजूला ठेवून एका पातेल्यामध्ये एक कप इतकी गुळाची पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा कप इतकं पाणी घालावं. गूळ पाण्यामध्ये मिसळून घ्यावा. याला विरघळेपर्यंत हलकेच कोमट करून घ्यावे. पाणी अगदीच उकळण्याची गरज नाही. तेल आपण सर्व पिठाला या पद्धतीने चोळून घेतलेलं आहे आणि ज्यावेळी आपण याची मूठ वळतो त्यावेळी आपल्याला लक्षात येईल की या पिठाची अगदी व्यवस्थित अशी मूठ वळली जात आहे. गुळाचं हे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर गाळणीच्या साहाय्याने गाळून आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. गरम असताना हे घालू नये, नाहीतर आपल्या कापण्या चिवट किंवा वातड होतात. हळूहळू ही गुळवणी घालून आपल्याला पिठाचा चपातीपेक्षा थोडासा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ अतिसैल असू नये, नाहीतर आपल्या कापण्या मऊ पडतील आणि अतिगत जर घट्ट असेल तर आपल्याला कापण्या लाटायला खूप त्रास होईल. पाहू शकता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि आतल्या बाजूने हे छान जाळीदार तयार झालेलं आहे. आता याचे चार ते पाच पेढे लाटून घेतलेले आहेत आणि आपल्याला पीठ अजिबात न लावता याला लाटून घ्यायचं आहे. यावर अशी छान आपल्याला खसखस पेरायची आहे. ही सर्व बाजूने आपल्याला छान अशी लावून घ्यायची आहे आणि पुन्हा लाटून मध्यम जाडीची अशी पोळी आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. दुसऱ्याही बाजूने आपण खसखस लावून घेणार आहोत. पोळी आता पूर्णपणे लाटून झालेली आहे. ही मध्यम जाडीची अशी पोळी आपण लाटलेली आहे. आता याला आपण काप पाडून घेणार आहोत. डायमंड शेपप्रमाणे आपल्याला याला कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या जाडीच्या कापण्या आपण तयार केलेल्या आहेत. सर्व कापण्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तेल गरम झालं की मीडियम हाय हीटवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. कापण्या छान सोनेरी रंगाच्या झाल्या की आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता कापण्यांना रंग अगदी सुरेख आलेला आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen. त्याचप्रमाणे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही करायला विसरू नका.